चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. मुसळधार पावसामुळे बोथली शिरपूर येथील नाल्याला आलेल्या पुरात अडकलेल्या नागरिकांची मोठ्या प्रयत्नानं सुटका करण्यात आली. पाण्याच्या जोरदार प्रवाहातून नऊ पर्यटकांसह अकरा जणांना वाचवण्यात नागरिकांना आणि प्रशासनाला यश आलं. चंद्रपुरात मुसळधार पावसामुळे सर्वच नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. विशेषतः ब्रह्मपुरी तालुक्यात अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसामुळे मोठ्या प्रमाणात जीवहानी आणि वित्तहानी झाली आहे. तसंच बोथली शिरपूर नाल्याला पूर आल्यानं पाण्याच्या जोरदार प्रवाहात अकरा जण अडकले. यातील नऊ जण पर्यटक होते तर दोन शासकीय कर्मचारी होते. तर आपलं काम आटपून कर्मचारी पिंटू भारदे आणि केशव श्रीरामे हे आपल्या गावी जात होते. मात्र संध्याकाळच्या अंधारात नाल्याला आलेल्या पुराची त्यांना कल्पना नव्हती आणि या पुरात त्यांची दुचाकी वाहून गेली. सुदैवानं दोघेही झाडात अडकले. वणी येथील नऊ पर्यटक देखील पुरात अडकले होते आणि तेही त्याच झाडाच्या आधाराला होते. दरम्यान प्रशासनाला तत्काळ माहिती देण्यात आली आणि चंद्रपूर आणि ब्रह्मपुरी इथून बचाव पथकांना पाचारण करण्यात आलं. मात्र पथक येण्यापूर्वीच योगेश सहारे यांनी गावातील काही जणांच्या मदतीनं या सर्व अकरा जणांना सुखरूप बाहेर काढलं.